नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कसे आहात सर्व तुम्ही? स्वागत आहे तुमचं आर के ब्लॉग्समध्ये. हा जो गिफ्ट तुम्ही पाहत आहात ते सरांनी मला दिला आहे. त्यांच्या मुलाचं लग्न होतं म्हणून. इवन त्यांनी सर्व स्टाफला त्यांनी गिफ्ट्स दिलं आहे ते. ॲक्च्युली हा हार्ट शेप बॉक्स मला खूप आवडला. इवन त्यातमध्ये स्वीट जे होते ते खूप सिरियसली खूप भारी होते. खूप लेस शुगर होतं त्यामध्ये आणि ड्रायफ्रूट्सनी भरलेले होते. खूप छान होतं. ॲक्च्युली नेहमीच आम्हाला सर काय ते युनिक गिफ्ट देत असतात, सिमिलर नसतं मोस्ट ऑफ. फक्त दिवाळीलाच ते त्यांचं गिफ्ट एक युनिक आहे जे कंटिन्यू तेच देत राहतात, like a silver coin. But हा गिफ्ट तर खूपच छान आहे जे सर्व स्टाफला देणार दिलं आहे त्यांनी सरांनी. तुम्ही पाहू शकता की गोल्डन कलरची प्लेट आहे, त्यामध्ये मोराचे डिझाईन्स आहेत. खूप छान वाटतो हा प्लेट बघून. तुम्हाला सर्वांना कसं वाटलं हा गिफ्ट नक्की कमेंट करून सांगा आणि आर के ब्लॉगला फॉलो करा. बाय. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.